नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने माशाचे कालवण कसे बनवायचे हे दाखवणार आहे. माशाचा वास येतो तोच वास येऊ नये म्हणून मी तुम्हाला यामध्ये 1-2 टिप्स सांगितलेले आहे आणि मासा किती शिजवावा हे पण मी तुम्हाला यामध्ये सांगितले आहे. तुम्हीही या प्रकारे माशाचे कालवण नक्की करून पहा. माशाचे कालवण बनवण्यासाठी इथं मी 1 किलो हलवा मासा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही मासा इथं वापरू शकता. आता आपण त्याला अर्धा चमचा हळद पावडर लावून घेणार आहोत आणि 2 चमचे मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकून झाले की इथं मी एक मोठ्या लिंबाचा रस घेतलेला आहे. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी चिंच किंवा कोकम वापरू शकता. आता आपण लिंबाचा रस टाकून घेऊया आणि आपण माशाच्या सर्व पीसला हळद, मीठ आणि लिंबाचा रस दोन्ही साईडनी लावून घ्यायचा आहे. असे हळद मीठ पीसला आपण लावून घेतले की माशाचा वासही येत नाही आणि पीस खाताना एकदम चवदार लागतात. आता याला आपण अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि त्यासाठी मसाला काढून घेणार आहोत. इथं मी मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याला आपण पहिल्यांदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आणि दुसरे वाटण म्हणजे 2 चमचे धने भाजून घेतलेले आहेत, 2 चमचे डाळवं भाजून घेतलेलं आहे आणि 2 मीडियम कांदे मी भाजून घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे. हे पण आपल्याला मिक्सरमधून बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता आपण मसाला फिरवून झाला की फोडणी करणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यात 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण पहिल्यांदा आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटोचं वाटण बनवलं होतं ते टाकून घेऊया आणि त्याला तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. असे टोमॅटो टाकलेले वाटण भाजीत टाकले की भाजीला एकदम छान चव येते आणि फिशचा वासही येत नाही. आता आपण याला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी 2 चमचे लाल मिरचीची पावडर टाकली आहे आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि 0.75 चमचा हळद टाकून घेत आहे. हळद आपण फिशलाही लावून ठेवली होती, त्यामुळे इथं थोडीशीच हळद आपल्याला टाकायची आहे. आता मी 1 चमचा घरचा काळा मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जर फिश करी मसाला असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. आता याला छान परतवून घेऊ आणि दुसरे जे वाटण बनवले होते कांदा खोबऱ्याचे ते वाटण आपण इथे टाकून घेणार आहोत आणि त्यालाही छान परतवून घेणार आहोत. मसाल्यातून तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला परतवायचे आहे. मसाला खाली लागू नाही त्यामुळे मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. आता आपण याला 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया.
2 मिनिटांनी आपण झाकण काढून घेणार आहोत. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेले आहे, त्याला आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढे पाणी इथे टाकून घेणार आहोत. पाणी टाकताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा माशाचे तुकडे टाकू तेव्हा भाजी आणखीन वाढते, त्यामुळे आपण पाणी त्या अंदाजाने इथे टाकायचे आहे. इथं मी 2 ग्लास पाणी टाकलेले आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. आता आपण त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण रश्श्याला छान 5-6 मिनिटं उकळवून घेणार आहोत. आपण इथंच रस्सा पूर्ण उकळून घ्यायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण माशाचे तुकडे टाकू तेव्हा आपल्याला जास्त वेळ भाजी उकळता येत नाही, त्यामुळे आपण पहिल्यांदा रस्सा छान उकळवून घ्यायचा आणि नंतर उकळल्याच्या नंतर त्यामध्ये पीस टाकून घ्यायचे. आता इथं मी अर्धा चमचा मीठ टाकले आहे. मीठ आपण माशाच्या तुकड्यालाही लावले होते, त्यामुळे इथं कमीच मीठ टाकून घ्यायचे आहे आणि एकदा भाजीला मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त वेळा भाजीला आपण मिक्स करायचे नाही, नाहीतर माशाचे तुकडे तुटतात. आणि भाजीला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. एक उकळी झाली की आपली भाजी तयार होते. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लगेच गॅस बंद करून द्यायचा. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे भाजी नक्की बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि भाजीला सर्व करून घेऊ. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल धन्यवाद.